आला या काय वाहत त्या. तर ही आहे आमची झाडवाडी.
हेच गावात चार येडगंगे राहतात, त्यात मा यो का हो, मा यो केडगंग्याचा. यो देख, यो आहे यो पहिला, यो जलमला ते तो मुकाच आहे, याला अजून परत बोलता आलाच नाही. यो आहे झिपऱ्या, याला त्यांच्या पण कॅस कापाय नाही सांगितलं तरी तो कॅस वाढितो. राहिला तो हसऱ्या, यो हसऱ्या आहे, जलमला ते अजून परत हसलाच नाही तो, काय माहित काय झालंय त्याला. अरे हसाय हसात बाबा. नंतर राहिलो माऊ सिरियस सिरियस, पण तो अजून परत काय का तो सिरियस नाही झाला.
काय रे बी आलं का? माझल भीता. ओय झिपऱ्या, काहीतरी हस नाही तू हसतो, यो ना हसत. हसऱ्या हसायचा काहीतरी, आपण हसाय नाही सांगलं काय? आ, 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 आ. ए यार उठा, ए उठ. आ, आ, आ. चला आपल्याला हिंडायचं आहे. काकड्या काय, काकड्या काय ना काय तर खाया जाऊ. जायचं का?
चला
चला. तिकडे जाऊ का? तिकडे या जग ते भूताच्या झाडा ग.
अरे तिकडे नाही जाता, तिकडे भूत आहे. आमच्या आबान ते सांगितलंय, तिकडे भूत आहे, तिकडे नाही जायचा.
भूत बीत काय नाही, ते असं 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 अंधश्रद्धा असं ते. चला माऊ म्हणे तू चला तुम्हाला. अरे भूताला भीता डरपोक चाले. चला ए, ए, चल. <laughs> अरे तुम ते भूताला भीता. तू काय मुक्का झालंय? तू काय बारीकपणात शाहूत नव्हती दिली काय का
आ, अ, आ, अ, आ.
हा कोळसा धरला दा आ, आ, उ.
आ, आ,
आणि ओय, कॅश का पाहता झिपऱ्या.
आरामचे आपण सांगलाय ते कर नाही कापायचं, असा कर भारी दिसत.
मोठा भारी भगोत दिसत भगोत. आणि ओय बाळा, हसायचं असा ते जगात.
हसून काय फायदा नाही.
हसून काय फायदा नाही, असा आहे असा ते. चला तुम्हाला भूताच्या झाडात नाही तू. डुंबुक डुंबुक. या कोण आहे झाड? कोणता भूताचा झाड? अरे आशा, अरे चल लवकर.
अरे तिकडे नका ना जाऊ शपथ, अरे बी आहे जात तिकडे ना देवा.
पक बी खाडात रे तुम्ही. चल. ए, काही हसला नाही ना बी होतो. चल लवकर.
अरे मुका येडावलाय काय? अरे त्याचे काही करीत.
ए चल.
नाही यायला चल.
ए रम्या थांब, अरे वळे ते बाजू नाही जाता, आमचा आबा सांगी वळे ते बाजू नाही जाता.
अरे काल बीता चला माऊ. अरे चला काल बीता ते आहे, चला माऊ देड ये देख. हा तुम्हाला भूत आहे भूत, ये देख भूता जोळी, भूता जोळी. चला यायचं तुमचे तर. वत्यासणार त्या झाड ना
तेव्हा तेव्हा रम्या माझा तू मला ना
असं वाटत त्याचा.
कब्बाचा. अरे चला काय नाही त्या देख नॉर्मल आहे चला.
अक्काल उगा जाता.
या, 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 चल. अरे या भूताचा झाड.
अरे मला यास वाटत नको रम्या, चल नको.
अरे त्या झाड कोणतरी मस्करी केले ते काय काढून ठेवलं काय माहित. कोण काय सांगा ते याचं हात लायल्यावर काय वाहत.
अरे नको ना हात लावू शपथ ना, अरे नको ना, अरे चल ना, अरे नको ना.
अरे काय नाही वाहत, थांबा लावून ये रे तू.
अरे रम्या माझा ऐक, ते झाडाला हात नको लावू. रम्या तुला सांगला ना त्याला हात नको लावू. सोड.
अरे काय नाही झाला या काय वाहत त्या झालं तुमच्या.
आय चल घरी, घरी चल,
अरे काय नाही थांब मग झाडावर चढत थांब थांब.
घरी चल,
काय नाही झालं, काय नाही झाला.
घरी चल, घरी चल. ये यार काय तर झालाय. सोडाय सोडाय, ये सोडाय, ये याला काय तर झालाय.
रम्या अरे तू ते पाण्यात एक चलवा आले.
चल वा चल. हे याला थांब, तोंडा पाणी मार याचे, तोंडा पाणी मार, हे पाणी मार. हे रम्या काय झाला तुला? काय तुला सांगितलं ना ते त्याला सांगितलं आता त्याला हात नको लावू.
हे झाडा एवढा झालाय, सांगून नाही समजा त्याला.
त्या तोंड धुई. द्याव कान पडात.
खपली व्हिडिओ. हा, लवकरच खपली. अरे काय करू, ते पोराले काल कामाला जाय होता, मग खपैली लवकरच. नकोच झाली ना, मला माहीत नकोच झाली. ज्या आता ॲडजस्ट करून. जर तुम्हाला पाहिजे अजून व्हिडिओ बनवाय, मग कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. विसरता तुम्ही. हां.